हे बघा, मी बनवले वाटाण्याचे पराठे. छान असा मस्त पूड आला आहे त्याला, खूप छान लागतं चवीला. त्याच्यासाठी बघा आता लागणारं साहित्य: लसूण, अद्रक, कोथिंबीर, जिरं, हिरवी मिरची, 2 कांदे बारीक कापून घ्यायचे, वाटलेलं मिश्रण, मॅगी मसाला, हिंग, गरम मसाला. हे बघा, घेतले मी वाटाणे माझ्या हिशोबाने. तुम्हाला जेवढे लागतील तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. मस्त धुवून टाका स्वच्छ. मस्त गॅसवर ठेवा, मीठ टाका, थोडंसं तेल टाका आणि मस्त परतून घ्या. गॅस कमी करून 10 मिनटं झाकण ठेवून वाफून घ्या. 10 मिनटं झाले वाफून, छान असे शिजले. आता एका भांड्यात काढून घ्या थंड होण्यासाठी. तर याला थंड व्हायला ठेवून देऊ. तोवर हे मिश्रण आपण वाटून घेऊ. मिश्रण वाटून झालं का? मिश्रण वाटून झालं आहे, वाटाणे थंड झाले. आता ते पण वाटून घेऊ. थोडे आरडबरड वाटून घ्यायचे. वाटून झाले ते एका भांड्यात काढून घेऊ. पॅन ठेवायचा, मस्त तेल टाकायचं, त्याच्यात टाकायचं कांदा, जे 2 कांदे कापले होते कांदा घालायचा, चांगला परतून घ्यायचा तो लाल होईपर्यंत, असं लालसर त्याला. नंतर हिंग, ते वाटलेलं मिश्रण टाकायचं, गरम मसाला टाकायचा, ते पण छान असं परतून घ्या. मॅगी मसाला टाका, थोडीशी हळद टाका, नंतर ते मिश्रण टाका आणि चांगलं एकत्र करून घ्या पूर्ण मिश्रण. थोडंसं चवीपुरतं मीठ घाला. चांगलं परतून घ्या. गॅस बंद केला तर थोडं पीठ घ्या, त्याच्यात थोडं ओवा घाला, थोडं मीठ घाला आणि छान असं मळून घ्या.
पीठ मळून झालं का 10 मिनटं थोडं झाकून ठेवा त्याला. बघा, पीठ मस्त झालं आहे आपलं. आता मिश्रण पण थंड झालं आहे. आता बनवूया आपण. मस्त लाटे घ्यायचे, त्याचा डो करायचा, छान असा करायचा. त्याच्यात एक चम्मच मस्त ते टाकायचं, भरायचं मिश्रण. असं छान असा डो बनवायचा, मिश्रण बाहेर नाही आलं पाहिजे. मस्त थोडं पीठ लावून असं जाडसर लाटून घ्यायचं. जास्त बारीक नाही लाटायचं बरं का, थोडं जाडसरच ठेवायचं. छान फुलतं असं मस्त. थोडंसं तेल घालायचं मस्त. छान असं तेल लावून मस्त खरपूस असं भाजून घ्या. बघा, छान असं फुललं ते. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.